मानवाला अनादी काळापासून घडणाऱ्या घटनांचं कौतुक आणि त्याबद्दल उत्सुकता आहे. याच उत्सुकतेमधून तो नवनवीन आविष्कार आणि गूढ घटना यांबद्दल आदरभाव दाखवत आलेला आहे. याच आदराचं रूपांतर म्हणून या अनाकलनीय गोष्टींचा सत्कार आणि पूजन पिढ्यानपिढ्या करू जाऊ लागलं. त्यातीलच एक पूजा म्हणजे जिवती पूजन. तर कोण ही जिवती, हिच्या पूजनाचा हेतू काय आणि जिवतीच्या प्रतिमेचा नेमका भावार्थ काय, असे अनेक प्रश्न आपल्यापैकी अनेक जणांच्या मनात रेंगाळत असतील. तर या संदर्भात मलासुद्धा जी काही थोडीफार माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ मी आजचा शेअर करत आहे. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. ही पूजा संततीच्या रक्षणार्थ मानली जाते. जिवतीची प्रतिमा ही विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र अशा प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रतिमेचे पूजन केले जाते. यातही एकही प्रतिमा अजूनपर्यंत आपल्याला बदललेली पाहायला मिळत नाही. याचे काय रहस्य आहे आणि या प्रतिमेच्या क्रमांचा सुद्धा काय अर्थ आहे ते आज आपण जाणून घेऊयात. जिवतीच्या प्रतिमेमध्ये प्रथम आपल्याला पाहायला मिळतो नरसिंह, त्यानंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सर्वात खाली आपल्याला पाहायला मिळतात बुध आणि बृहस्पती म्हणजेच गुरु या ग्रहांचा यात समावेश असतो. याच क्रमात त्यांच्या पूजासुद्धा केली जाते. भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बालभक्तासाठी प्रगट झाले. ही कथा आपल्या सर्वांनाच परिचयाची आहे. बालप्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणे हाच मूळ उद्देश होता आणि भगवंताने त्यासाठीच अवतार धारण केला होता. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत यांचे पूजन केले जाते. त्यानंतर येतात कालिया मर्दन करणाऱ्या बाळकृष्णाचे चित्र. यातील नाग आणि बाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहेत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि श्रीकृष्णाची प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्णच का? आपण जर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल या प्रसंगात श्रीकृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांच्या चेंडू हा यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग श्रीकृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्याला देखील अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य प्राणी समजला जातो आणि म्हणूनच सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा खेळत्या बागडत्या मुलांवर आलेल्या प्रसंगामधून त्यांना वाचवणारा असा हा कालियामर्दन कृष्ण इथे आपण याची पूजा केली जाते. नरसिंह देवता ही घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात, जसे उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादी. तर श्रीकृष्ण बाहेरच्या आपत्तींपासून जसे की खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून भय इत्यादींपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात, म्हणून जिवती प्रतिमेत त्यांना प्रथम स्थान दिले गेलेले आहे. या प्रतिमेमध्ये नंतर येतात त्या जरा आणि जिवंतिका. या यक्षगणातील देवता आहेत. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा आहे. मगध नरेश बृहद्रथ यांना दोन राण्या होत्या. दोन्ही राण्यांवर त्यांचे सारखेच प्रेम होते, परंतु राजाला पुत्र नव्हता. याच सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याने राजाला समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता त्यांच्याकडे प्रगट करतो. ऋषी राजाला प्रसादामध्ये आंबा देतात आणि राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अर्भकाला राजा जंगलात नेऊन टाकतो. मात्र त्याच वेळेस जरा नामक यक्षिणी तेथून जात असते. ती हे दोन्हीही तुकडे पाहते आणि हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही भाग ती सांधते. जरा हे सांधलेले अर्भक घेऊन संध्यासमयी राजाला आणून देते. जरा या यक्षिणीने सांधलेले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरामध्ये देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरा देवतेचा वार्षिक महोत्सव सुद्धा सुरू करतो. अशी ही जरा देवता. जरा या यक्षिणीची सखी आहे जिवंतिका. जीवांतिका या शब्दाचा अपभ्रंश होऊन जीवती असा झाला. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवतो अशा रूपात दाखवली जाते. या प्रतिमेमध्ये सर्वात शेवटी येतात ते म्हणजे बुध आणि बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर गुरु हा वाघावर बसलेला असतो, हातात चाबूक घेतलेला असतो. बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता आणि आकर्षक व्यक्तिमत्व प्राप्त होते, तर बृहस्पतीच्या म्हणजे गुरुच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हा हत्ती आहे. हत्ती हे उन्मत्त प्राण्याचे प्रतीक आहे.
मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन आहे वाघ. हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो. अहंकार माणसाच्या प्रगतीमध्ये आणि आध्यात्मिक साधनेत बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या आणि गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवता येतो हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध बृहस्पती यांना सुद्धा जिवती प्रतिमेत स्थान मिळालेलं आहे. याचाच अर्थ प्रथम रक्षक देवता, नंतर रक्षण आणि दीर्घायुष्य देणारी देवता आणि त्यानंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारी ग्रहदेवता असा हा जिवतेच्या प्रतिमेचा क्रम आहे. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक आणि पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजेच जिवती पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना करत हा पुढील मंत्र म्हणावा. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. श्रावणातल्या दर शुक्रवारी कुलदेवीची तसेच लक्ष्मीची आराधना सुद्धा करावी. याशिवाय जिवतीची पूजा करताना सुवासिनींना भोजन तसेच हळद कुंकू सुद्धा द्यावे. फुले, पाने, सुपारीसह दक्षिणा देऊन त्यांचा सत्कार करावा. या विधीलाच आपण सवाष्ण करणे असे म्हणतो. श्रावण महिन्यात चारही शुक्रवारी संध्याकाळी जमत असेल तर सुवासिनींना बोलवून दूध, साखर, चणे, फुटाणे द्यावेत किंवा एखाद्या शुक्रवारी सुद्धा तुम्ही सुवासिनींना बोलवून दूध, साखर, फुटाणे याचा नैवेद्य देऊ शकता. तसेच काही ठिकाणी शुक्रवारी मुठीचे पुरण करतात आणि एका शुक्रवारी पुरणपोळी करून सवाष्णसुद्धा जेवायला बोलवण्याची पद्धत आहे. जिवतीची पूजा करताना फुले, आघाडा, दुर्वा यांची माळ तिला वाहावी. तसेच हळद कुंकू लावावे. एकवीस मण्यांचे कापसाचे वस्त्र वाहावे. गंध, हळदी कुंकू, अक्षता लावून जिवतीची पूजा करावी. तसेच जिवतीची आरती करावी. पुरणाचे शक्य असल्यास पाच, सात किंवा नऊ दिवे करून तिची आरती करावी. पुरणाचा नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी मुलांना वाण म्हणून आरत्या किंवा मुरण्या देण्याची सुद्धा पद्धत आहे. जिवतीची पूजा करून तिला औक्षण करून झाल्यानंतर त्याच दिव्यानी घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांचे सुद्धा औक्षण करावे. निरंजनामध्ये पाच वाती घेऊन त्याने औक्षण करावे. मात्र तेल वाती घ्याव्यात, फुलवाती घेऊ नयेत. आणि ही पूजा ही मुलांच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी करतात, त्यामुळे देवाजवळ त्यासाठी प्रार्थना करावी.
तुमची जर मुलं परगावी असतील तर चारी दिशेला औक्षण करून अक्षता टाकाव्यात, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे सुद्धा होईल. आणि पहिल्या शुक्रवारी देवीची ओटीसुद्धा भरावी आणि त्या ओटीतले सामान तुम्ही स्वतःसुद्धा वापरू शकता. आणि सवाष्ण जी तुम्ही बोलवणार आहात तिच्यासाठी ही वेगळी ओटी ठेवायची असते आणि तिने तिचा मान सन्मान करायचा असतो.
आता ही मी जिवती आईसाठी ओटी काढून घेत आहे. हा खण आहे, थोडेसे मी अक्षता म्हणजे तांदूळ घेतलेले आहेत आणि एक श्रीफळ नारळ घेतलेला आहे, त्याला हळद कुंकू लावून घेतलेलं आहे. आणि एक तांबूल म्हणजेच मी एक विड्याचं पान, म्हणजे जोड पान आहे ती, तर ते सुद्धा घेतलेलं आहे. आणि एक सुपारी आणि देवी आईसाठी वेणी. असं मी हे एक ओटी जिवती आईसाठी इथे अर्पण केलेली आहे. तिथे आपण आता नैवेद्य ठेवणार आहोत जिवती आईसाठी. त्यासाठी हा एक पाण्याचा चौकोन मी करून घेतलेला आहे आणि ह्याच्यावरती मी नैवेद्य अर्पण करणार आहे. तर चणे फुटाण्यांचा नैवेद्य हा जिवती आईला दाखवतात. म्हणजे दूध घेतलेलं आहे, लाह्या घेतलेल्या आहेत, कारण अनायासे आज नागपंचमी सुद्धा आहे. आणि इथे मी थोडेसे तिळगुळ सुद्धा घेतलेले आहेत. तर अशी ही आपली संपूर्ण पूजा संपन्न झालेली आहे. मी तुम्हाला एकदा ही पूजा संपूर्ण दाखवते.
श्रावण महिन्यातील एखाद्या कोणत्याही शुक्रवारी एका लेकूरवाळ्या सवाष्ण स्त्रीला तुम्ही भोजन देऊ शकता आणि तिचा मान सन्मान करू शकता. तर त्यासाठी आम्ही आमच्याकडे कामाला येणाऱ्या दीपाताईंनाच सवाष्ण भोजनासाठी बोलवलं होतं. पुरणपोळीचं जेवण होतं, अळूवडीसुद्धा केलेली होती आणि साधा वरण भात.
ओटी साडी चोळी देऊन माझ्या यथाशक्ती मी त्यांचा आदर सत्कार करण्याचा प्रयत्न केला होता. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसवा मित्रांनो. धन्यवाद.